हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला गावाला जायचं असेल तर आपल्याला आपल्या घराची तसेच आपण लावलेल्या झाडांची काळजी लागून राहते आणि त्यासाठीच गावाला जाण्याआधी आपण आपल्या घराची कशी काळजी घ्यावी किंवा काय व्यवस्था करून ठेवावी जेणेकरून आपण कितीही दिवस जरी गावाला गेलो तरीही कुठलीही चिंता राहणार नाही. तर त्यासाठीचाच आजचा व्हिडिओ आपल्यासाठी असणार आहे. गावी जाण्याआधी आपण तीन चार दिवस तरी आपलं फ्रीज चेक करत राहणे, म्हणजे आपल्या फ्रीजमध्ये आपण बऱ्याच वस्तू बऱ्याच गोष्टी साठवून ठेवत असतो. मग म्हणजे असे डबे वगैरे असतात तर सर्व गोष्टी आपण चेक करून घ्यायच्या आहेत. मग म्हणजे ज्या काही फ भाज्या वगैरे आप असतील आधीच्या तर त्या आपण रोजच्या रोज भा म्हणजे त्याचा वापर करून घ्यायचा आहे. म्हणजे कुठलीही आधीच्या भाज्या किंवा फळ वगैरे किंवा काही पदार्थ असतील तर ते लगेच वापरून घ्यायचे आहे, म्हणजे ते उरणार नाही आणि खराबही होणार नाही. आणि त्यानंतर जर आपल्याला भाजी वगैरे लागत असतील, म्हणजे काय होतं आपण आठवडाभराचा भाजीपाला वगैरे साठवून ठेवत असतो, तर तसं न करता आपण गावी जाण्याआधी रोज आपल्याला म्हणजे जी भाजी लागत असेल तर ती आणून ठेवायची. म्हणजे गावी जाण्याच्या दिवसापर्यंत आपल्याला ती त्या भाजी वगैरे व्यवस्थित पुरतात आणि नंतर उरणारही नाही. तर अशी एक काळजी आपल्याला घ्यायची आहे म्हणजे भाजी वगैरे साठवण्याच्या बाबतीत. तसेच आपण फळांच्या बाबतीतसुद्धा करू शकतो. फळं वगैरे जरी असतील तर तेही आपण लगेच खाऊन टाकायचे आहे. त्यानंतर तूप करण्यासाठी आपण फ्रीजमध्ये दही वगैरे साठवून ठेवत असतो, तर त्यामुळे आपण गावाला जाण्याआधी एक दोन दिवस अगोदर तूप करून ठेवू शकतो. तसेच फ्रीजच्या बाहेर म्हणजे किचनमध्ये आपण डब्यांमध्ये असे काही पदार्थ साठवलेले असतात जे बंद वातावरणामुळे म्हणजे आपण गावी जाण्याआधी सर्व खिडक्या दरवाजे वगैरे बंद करून ठेवत असतो, तर त्यामुळे असे जे काही पदार्थ असतील किंवा धान्य असतील त्या लगेच म्हणजे खराब होत असतील, तर असे वस्तू किंवा असे पदार्थ आपण लगेच म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून ते खराब होणार नाही. आणि गावी जाण्याआधीपर्यंत सर्व भाज्या फळे ह्या सर्व वस्तू म्हणजे काढून फ्रीज आपल्याला रिकामं करायचं आहे. तर ही एक काळजी आपण फ्रीजच्या बाबतीत घ्यायची आहे. म्हणजे फळे भाज्या खराब होणार नाही, तर ही एक पहिली टीप किंवा काळजी आपण घ्यायची आहे. तर चार दिवसासाठी मला गावाला जायचं आहे, तर इथे कोथिंबीर, नंतर कढीपत्ता, मिरची हे सर्व एका डब्यात ठेवलेले आहेत. म्हणजे कोथिंबीर तर लगेच मी वापरून घेणार आहे, पण मिरची, त्यानंतर कढीपत्ता, निंबू वगैरे या सर्व वस्तू तर लगेच खराब होत नाही, तर त्यामुळे अशा व्यवस्थित त्या साठवून ठेवल्या तर ते जास्त दिवससुद्धा टिकतात. तर एका डब्यात सर्व या वस्तू ठेवून मी आता स्टोअर केलेल्या आहेत. आणि ज्या काही भाज्या उरलेल्या होत्या तर त्याची आज मी मिक्स भाजी बनवून सर्व काही संपवणार आहे.
त्यानंतर इथे मी पक्ष्यांची व्यवस्था करून घेणार आहे. म्हणजे चार दिवस गावाला जायचं आहे तर त्यांना पुरेल असं इथे सर्व काही ठेवून घेणार आहे. तर इथे काही थोडे मुरमुरे ठेवले आहेत आणि इथे मिक्स डाळी करून घेतलेल्या आहेत, म्हणजे मठ, मुगाची डाळ वगैरे असं. कारण प्रत्येक म्हणजे इथे भरपूर सारे पक्षी वगैरे येत असतात, तर प्रत्येकाला म्हणजे पक्षी सर्व खातात असंच नाही असं नाही, तर त्यामुळे काही दाणे मुरमुरे वगैरे ठेवले आहेत. नंतर खारुताई वगैरे भरपूर खारुताई वगैरे सुद्धा येत असतात, तर त्या पोळी वगैरे सहज खातात. तर मग त्यामुळे म्हणजे काही उरलेल्या पोळ्या होत्या आणि मी रोज दोन तीन पोळ्यासुद्धा एक्स्ट्रा करत असते पक्ष्यांसाठी, तर त्यामुळे मी इथे म्हणजे पोळ्यांचा चुरा वगैरे करून घेतलेला आहे. तर अशा दोन कंटेनरमध्ये भरून चार दिवस पुरेल असं नक्कीच मी म्हणजे असं वाटतं मला चार दिवस नक्कीच पुरेल हे सर्व काही. तर अशा पद्धतीने मी पक्ष्यांना खाण्यासाठी तयार करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे ते ठेवून दिलं. आणि नंतर रोज या काळ्या मटक्यामध्ये मी पाणी ठेवत असते पक्ष्यांसाठी, पण एवढं त्यांना पाणी पुरेसं नाही, तर त्यामुळे मी अजून एक मोठा टब घेतलेला आहे, त्यामध्ये सुद्धा पाणी ठेवून देते, म्हणजे त्यांना चार दिवस ते व्यवस्थित पुरेलसुद्धा. कारण म्हणजे मलाही रोजची सवय झालेली आहे पक्ष्यांना पाणी दाणे ठेवण्याची आणि पक्ष्यांनाही सवय झालेली आहे. कारण एकच दिवस माझ्याकडून म्हणजे ठेवलं गेलं नव्हतं, तर त्यामुळे पक्षी इतके किलबिल करत होते आणि सारखं खिडकीला टो चोच वगैरे मारत होते. तर मग चार दिवस तर नक्कीच ते, आणि आता उन्हाळा चालू आहे तर ते पाण्यासाठी किंवा खाण्यासाठी सारखेच आपले भटकत राहतात. तर त्यामुळे आपण कुठे जरी गेलो तरी आपण आपल्या निसर्गाची काळजी नक्कीच घेतली पाहिजे, मग पक्षी असो किंवा झाडं वगैरे असो. तर इथे सर्व काही पाणी दाणे वगैरे खाण्यासाठी ठेवून दिले आहे आणि खूप ते सांडत असतात, तर त्यामुळे खाली अशा पद्धतीने अंथरून दिलेले आहेत, व्यवस्थित साफसूफ करून ठेवलेले आहेत. तर अशी ही झाली पक्ष्यांची व्यवस्था. जास्त दिवस जर आपल्याला घराबाहेर जायचं असेल तर आपल्याला आपल्या झाडांची काळजी जास्त लागून राहते, कारण झाडांना पाणी कोण घालेल. त्यानंतर उन्हाळा आहे तर म्हणजे उन्हाळ्यात झाडे लवकर सुकून जातात, खराब होतात, तर त्यामुळे झाडांची व्यवस्था करण्यासाठी तुम्ही झाडांमध्ये नारळाच्या शेंड्या घालून ठेवू शकतात किंवा पालापाचोळा असेल तर तो सुद्धा घालून ठेवू शकतात, जेणेकरून म्हणजे उन्हा म्हणजे अगदी कडक उन्हामुळे ती माती कोरडी होत नाही, त्यामध्ये थोडाफार तरी ओलावा टिकून राहतो आणि झाडे लवकर सुकत नाही.
कुंड्यांमध्ये.
तर त्यामुळे नारळाच्या शेंड्या वगैरे घालून ठेवू शकतात. तर मी इथे प्रत्येक कुंड्यांमध्ये, प्रत्येक नाही म्हणता येणार, मला गरज वाटत अस म्हणजे आहे त्या झाडांमध्ये मी त्या कुंड्यांमध्ये मी नारळाच्या शेंड्या वगैरे घालून ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे म्हणजे आमच्या कामवाल्या मावशी आहेत तर त्यांना मी चार दिवस पाणी टाकण्यासाठी सांगितलेलं आहे. तसंच तुम्ही आपल्या कामवाल्या मावशी किंवा शेजारचे असतील तर त्यांना सांगून ठेवू शकतात पाणी घालण्यासाठी.
तर आता इथे आम्हाला रात्री निघायचं आहे, तर त्यासाठी मी इथे एक दोन तास अगोदर जास्तीत जास्त पाणी कुंड्यांमध्ये टाकून ठेवलेलं आहे, झाडांना पाणी दिलेलं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत पाण्याची गरज भासणार नाही अशा पद्धतीने पाणी झाडांना घातलेलं आहे. तर अशी आपण झाडांची व्यवस्था करून घेऊ शकतो. त्यानंतर आता आम्हाला निघायचं आहे. तर निघण्याआधी आपण आप घरातून बाहेर निघण्याआधी आपण आपलं किचन एकदा नेहमी चेक करायचं, म्हणजे किचन अगदी आपलं स्वच्छ करून ठेवायचं आहे. मग किचन, बेसिन या सर्व गोष्टी अगदी स्वच्छ पुसून वगैरे ठेवायच्या आहेत, कारण बंद दरवाजे घर असेल तर लवकरच जास्ती झुरळ, त्यानंतर की जास्तीत जास्त कीटक वगैरे होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे आपलं किचन वगैरे अगदी स्वच्छ करून ठेवायचं आहे. तर इथे किचन मी स्वच्छ करून ठेवलेलं आहे. तर या जागी तुम्ही जागोजागी डांबर गोळ्या वगैरे सुद्धा ठेवू शकतात. नंतर इथे मी भांडे वगैरे स्वच्छ करून ठेवलेले आहेत आणि दरवाजाला अशा प्रकारे आडवं लावून ठेवलेलं आहे. आपले दरवाजे खिडक्या अगदी पॅक करून, म्हणजे कड्या वगैरे व्यवस्थित लागल्या की नाही लॉक करून ठेवायचं आहे. नंतर इथे असे झिरो लाईट्स असतात घरामध्ये, तर ते चालू चालू करून ठेवायचे आहेत आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी. नंतर महत्त्वाचं म्हणजे आपल्या किचनमधील सिलेंडर जे असतं तर ते नेहमी जाण्याआधी चेक करायचं. तर म्हणजे सिलेंडरचं बटन आपण नेहमी बंद करून ठेवायचं आहे. तर ही एक काळजी आपण निघण्या निघण्याआधी नक्की क घ्यायची आहे. सिलेंडरचं बटन तसेच आपले सर्व गॅसचे बटन्स वगैरे बंद आहेत की नाही ते सर्व चेक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या घरातले लाईट्स, फॅन वगैरे सर्व काही ते सुद्धा चेक करूनच निघायचं आहे. तर निघण्याआधी अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तर त्या नक्कीच करायच्या आहेत. तर इथे मी सर्व काही झिरो लाईट्स, सगळे बटन्स वगैरे बंद करून घेतलेले आहेत.
वो खेत के अंदर रखा था, खेत के अंदर रखा था. वो स्टूडेंट से वहाँ पे.
आपण आपल्या घराच्या सेक्युरिटीसाठी सी सी टी व्ही कॅमेरे नक्कीच लावू शकतो. म्हणजेच आपण कितीही दिवस जरी गे-, बाहेर गेलो, घराबाहेर असलो तरीही आपण आपल्या घ-, घरा, घराभोवतीचं सर्व काही बघू शकतो आणि नक्कीच आपल्याला त्याचा फायदासुद्धा होतो. तर आता इथे आमची सर्व काही तयारी झालेली आहे. तर आता ही सर्व काळजी किंवा अशी सर्व व्यवस्था करून आपण आपल्या गावाला नक्कीच, अ, कितीही दिवस जाऊ शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, share, comment करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा.